विविध ठिकाणी गंभीर गुन्हे दाखल असलेल्या तीन आरोपींना ताब्यात घेण्यात अहमदनगर येथील स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं असून तपासात 4 चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आले आहेत. या कारवाईत 81 ग्रॅम सोने हस्तगत करण्यात आलंय. तिन्ही आरोपी राहता तालुक्यातील चितळी स्टेशन येथील आहेत. राहता तालुक्यातील लोणी येथे सुवर्णा श्याम मिसाळ यांच्या गळ्यातील 1.5 लाख रुपये किमतीचे मंगळसूत्र बळजबरीनं ओढून नेल्याची घटना घडली होती. लोणी पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याचा तपास सुरू होता. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दिनेश आहेर यांना तपासाचे आदेश दिले होते. त्यानंतर आहेर यांनी उपनिरीक्षक तुषार धाकराव यांच्यासह अंमलदार दत्तात्रय हिंगडे, रवींद्र कर्डिले, मनोहर गोसावी, संदीप पवार, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, भीमराज खरसे, फुरकान शेख, अमृत आढाव आणि मेघराज कोल्हे यांचं पथक नेमलं होतं. पथकानं कोपरगाव, शिर्डी, राहता आणि लोणी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. आरोपींच्या वर्णन आणि गुन्हा करण्याची पद्धत याचा अभ्यास केला. या तपासात हा गुन्हा सीताराम उर्फ शीतल उर्फ गणेश भानुदास कुऱ्हाडे यांनी केला असल्याचं निष्पन्न झालंय. पथकानं त्यास चितळी येथून ताब्यात घेतलंय. त्यानं हा गुन्हा त्याचे इतर साथीदार राहुल कुऱ्हाडे आणि सचिन कुऱ्हाडे यांच्यासोबत केल्याचं कबूल केलंय. तसेच लोणी, राहता आणि शिर्डी परिसरातून महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी केले असून सोने सचिन कुऱ्हाडे यांच्याकडे ठेवल्याचं सांगितलंय. पोलिसांनी लगेच राहुल आणि सचिन कुऱ्हाडे यांना ताब्यात घेतलंय. पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळील एका पिशवीत सोन्याचे दागिने मिळून आल्यानं आरोपींनी दिलेल्या माहितीवरून लोणी, राहता आणि शिर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 4 गुन्हे उघडकीस आलेत. आरोपींच्या ताब्यातून 81 ग्रॅम सोने आणि एक दुचाकी असा एकूण 5,61,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. आरोपींना लोणी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास लोणी पोलीस करत आहेत. सीताराम कुऱ्हाडे यांच्यावर अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यात खुनाचा प्रयत्न, विनयभंग, दरोडा, घरफोडी, चोरी आणि इतर कलमान्वये एकूण 23 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून आरोपी सचिन कुऱ्हाडेवर अहमदनगर, पुणे आणि नाशिक जिल्हा दरोडा व घरफोडी कलमांवर एकूण 4 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.
लोणी पोलीस स्टेशनला मागच्या महिन्यामध्ये एक महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकून दोन आरोपी हे पळून गेले होते. त्याप्रमाणे लोणी पोलीस स्टेशनला जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि स्टाफ याच्या तपासकामी नेमण्यात आलेले होतं. स्टाफने तांत्रिक विश्लेषण, CCTV footage तसेच आरोपींची माहिती गोळा केली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार सीताराम कुऱ्हाडे आणि राहुल कुऱ्हाडे, राहणार चितळे स्टेशन, तालुका राहता, यांनी गुन्हा केल्याची माहिती होती. त्याप्रमाणे स्टाफने जाऊन त्यांना ताब्यात घेतलेले आहे. तसेच त्यांचे साथीदार सचिन कुऱ्हाडे यालाही ताब्यात घेतलेले आहे. या तिघी आरोपितांनी एकूण अशा प्रकारचे 4 गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे आणि लोणी पोलीस स्टेशनचे 2, शिर्डी पोलीस स्टेशनचा 1 आणि राहता पोलीस स्टेशनचा 1 असे एकूण 4 चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपितांकडून साधारण 81 ग्रॅम सोन्याची रिकव्हरी करण्यात आलेली आहे.
ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपअधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. NAGARSANGHARSH NEWS आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.